नमस्कार शेतकरी मित्रांनो, White Gold Trust Aurangabad यांच्या यूट्यूब चॅनलसाठी मी आपलं स्वागत करीत आहे. माझं नाव आहे निलेश बढे आणि मी एक Agriculture इंजिनियर आहे. मागील 20 वर्षांपासून मी केळी या विषयामध्ये काम करतो आहे. केळीचं खत नियोजन असू द्या, केळीचे इरिगेशनचे टाईप्स किंवा मेथड्स असू द्या, कुठल्या मेथड्स आपण ॲडॉप्ट केल्या पाहिजे, त्याच्यानंतर केळीवर येणारे जे रोग आहेत किंवा किडींचे जे प्रादुर्भाव आहेत त्याच्यापासून केळीचं कसं संरक्षण केलं गेलं पाहिजे याविषयी मी ॲज अ तज्ज्ञ म्हणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. आर्थिकदृष्ट्या म्हणजे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की केळींवर आर्थिकदृष्ट्या ज्या किडींचा किंवा ज्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला आर्थिकदृष्ट्या परवडण्यासारखा नाही आहे किंवा कुठल्या गोष्टीवरती आपल्याला कंट्रोल, कुठल्या गोष्टी आपल्याला कंट्रोल केल्या गेल्या पाहिजे त्या गोष्टींवरतीच फक्त आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर आर्थिकदृष्ट्या जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचा जो रोग आजच्या घडीला जो शेतकऱ्यांना त्रस्त करत आहे तो म्हणजे CMV, cucumber mosaic virus. आणि कुकुम्बर मोझॅक व्हायरसची जी भीषणता आहे ती लक्षात घेता तो आपल्या बागेत येऊ न देणे आणि आल्यास त्याचं नियोजन कसं करावं ह्याविषयी आपण याच्यामध्ये माहिती घेणार आहोत. तर कुकुम्बर मोझॅक व्हायरस हा एक व्हायरल इन्फेक्शन डिसीज आहे आणि व्हायरसचं जे ट्रान्समिशन आहे या झाडापासून तर या झाडापर्यंत तो काही आपोआप किंवा हवेतून जात नाही, तो जातो फक्त रस शोषण करणाऱ्या किडींमार्फत, मावा, तुडतुडे, पांढरी माशी. ज्यावेळेस एखादं इन्फेक्टेड झाड असतं, ज्या झाडाला कुकुम्बर मोझॅक व्हायरसची किंवा मग बंची टॉप व्हायरस ह्या रोगाची जर लागण झालेली असेल आणि त्या झाडावरती एखादं सूक्ष्म असं रस शोषण करणारं जे कीड असतं ज्याच्यामध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी याचा समावेश होतो, हे ज्यावेळेस ह्या रोगग्रस्त झाडांवरती रस शोषण करतात त्यावेळेस रस शोषण करत असताना त्यांच्या लाळेमध्ये हा व्हायरस या झाडामधून त्यांच्या बॉडीमध्ये ट्रान्समिट होतो. आणि ज्यावेळेस अशा रोगग्रस्त झाडावरून एखाद्या निरोगी झाडावरती ज्यावेळेस ते परत येऊन रस शोषण करायला लागतात तर त्याच वेळेस त्यांच्या बॉडीमधून त्यांच्या लाळेमार्फत हा व्हायरस त्या निरोगी झाडामध्ये टाकला जातो आणि ज्यावेळेस अशा निरोगी झाडामध्ये तो टाकला जातो, ट्रान्समिट होतो, त्यावेळेस हे झाड रोगग्रस्त व्हायला सुरुवात होतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की अशी रोगग्रस्त झाडं आपल्या बागेत असल्यास त्यांना पहिल्यांदा काढून टाकणे हा एक महत्त्वाचा पर्याय आहे की ज्यावेळेस सुरुवातीलाच आपल्याला लक्षात येतं की 1% 2% कुठेतरी लागण झालेली आहे तर अशा रोगग्रस्त झाडांना उपटून बागेच्या बाहेर नेऊन टाकून त्यांना जाळून नष्ट करणे हा एक सर्वात महत्त्वाचा पर्याय आहे. पण शेतकरी काय करतो की त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या वाचवण्याच्या नादामध्ये त्याचं ट्रान्समिशन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होतं की आपण आता या बागेमध्ये जाऊया आणि बघूया.
ह्या शेतकऱ्याचं दुर्लक्ष झाल्यामुळे तुम्हाला प्रत्येका 3 खोडांच्या मागे एक रोगग्रस्त झाड दिसतंय. इथे सुद्धा आहे, समोर सुद्धा आहे, इथे मागे सुद्धा पाहू शकता आणि पलीकडे सुद्धा आहे. तर इतक्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस वेळीच या रोगाची जर रोकथाम केली असती तर हा प्रादुर्भाव इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढला नसता. या रोगाची लक्षणं काय आहेत आणि हा कसा कंट्रोल होऊ शकतो? ह्या रोगाची लक्षणं पहिल्यांदा ही आहेत की ज्यावेळेस ह्या रोगाचा प्रादुर्भाव तुमच्या रोपांवरती किंवा तुमच्या बागेवरती येतो त्यावेळेस जी वरती निघणारी जी पानं आहेत, आता ही पानं पहिल्यांदा निरोगी होती आणि ज्यावेळेस हे झाड रोगग्रस्त झालं तर याची जी पानं आहे ती बारीक तलवारीसारखी झाली. तलवारीसारख्या झाल्यानंतर याच्या ज्या शिरा आहेत त्या उमटायला लागल्या आणि याचं जे स्ट्रक्चर आहे, जेव्हा आपण याच्यावरून हात फिरवतो त्यावेळेस हे स्ट्रक्चर रबरासारखं लागतं किंवा आयदर आपल्या सायकलचं किंवा मोटरसायकलचे जे ट्यूब असतं ना त्याप्रमाणे याचं फिलिंग होतं, जे की ह्या पानामध्ये नाही आहे. पण ह्या पानामध्ये तो जाडसरपणा आणि त्या सगळ्या गोष्टी जाणवतात. <clears throat> अशी रोगग्रस्त झाडं ज्यावेळेस आपल्याला बागेमध्ये आढळून येतात तर साधारणतः 5 ते 10%, किमान 15% जर का याच्यावरती प्रादुर्भाव झालेला असेल, <coughs> 15% जर तो प्रादुर्भाव झालेला असेल तर आपण त्याला रिकवर करू शकतो. पण 15% वरती जर का याची मात्रा गेली, मला हे म्हणायचं नाही आहे की 1000 खोडांमध्ये 15% झाडं किंवा 100 खोडांमध्ये 15 झाडं, एका झाडावरती हेच झाड आहे पण याचं एकच पान तुम्हाला रोगग्रस्त दिसतं आहे, त्याच वेळेस आपण त्याला कंट्रोल करू शकतो. पण ज्यावेळेस हे तुमचं झाड पूर्णपणे रोगग्रस्त होऊन जातं याच्यावरती कुठलाही कंट्रोल राहत नाही. त्यासाठी हे <coughs> शेवटचा पर्याय राहतो की या झाडाला तुम्हाला उपटून बागेच्या बाहेर नेऊन तुम्हाला पूर्णपणे नष्ट करायचं आहे. या व्यतिरिक्त CucumberMosaicVirus किंवा बनाना बंची टॉप व्हायरस या व्हायरसवरती कुठलाही तुम्हाला फवारणी किंवा कीटकनाशकांची फवारणी किंवा कुठल्याही औषधींची फवारणी करून हा रोग तुम्हाला थांबवता येत नाही जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये याचा प्रादुर्भाव होतो. तर हा प्रादुर्भाव आपल्याला कसा थांबवता येईल, तर त्यासाठी ज्यावेळेस तुम्हाला अशी लक्षणं जाणवतात, बागेमध्ये एक किंवा दोन झाड ज्यावेळेस दिसतं त्याच वेळेस लक्षात घ्यायचं आहे की याच्या कंट्रोल मेजर्सवरती तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. आणि कंट्रोल मेजर्स त्याचे काय आहे, कुठलंही कीटकनाशक जे चांगल्या प्रकारे रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कमी करू शकतं अशा प्रकारचं जे कीटकनाशक आहे त्याची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. फॉर एक्झाम्पल इमिडाक्लोप्रिड किंवा जर अजून थोडंसं हायर याला जर गेले तर बेनिव्हिया आहे, अजून जर चांगल्या प्रती जर म्हटलं तर ट्रेसर आहे किंवा मग डेलिगेट आहे. अशा प्रकारच्या कीटकनाशकांची जर फवारणी तुम्ही या बागांवरती जर घेतली तर तुम्ही किमान 15 ते 20 दिवस किंवा 25 दिवसांपर्यंत रस शोषण करणाऱ्या किडींपासून बागेचा बचाव करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, फवारणी करताना कुठे फवारणी करायची आहे ह्या पानाचा जास्त विचार करता कामा नये, कारण ह्याच्यावरती जे आहे हे रस शोषण करणारी कीड शक्यतोवर नसते. तुम्ही ऑब्झर्व करा की तुमच्या याच्यामध्ये रस शोषण करणारी कीड नेमकी कुठे आहे. तर रस शोषण करणारी कीड कुठे रस शोषण करत असतं? मावा, तुडतुडं, पांढरा माशी जे काय आहे त्याचा जो प्रादुर्भाव असतो तो ह्या केळीच्या बेच्यामध्ये असतो. म्हणजे ज्या ठिकाणी पानाचा देठ खोडाला चिटकलेलं असतं तर हा जो केळीचा जो बेचा असतो ना, यामध्ये सगळ्या केळी तुम्हाला आढळून येतील. आताही तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला दिसतं आहे काही मित्र कीटकसुद्धा आहेत. आणि हे बघा, हा तुम्हाला इथे मावा दिसतोय बघा, तो मृतावस्थेमध्ये आहे. तर सगळ्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत हे ह्या बेचांमध्येच असतात. तर औषधी फवारताना एक लक्षात घ्यायचं आहे की हे जे केळीचे जे बेचे आहेत याच्यामध्ये फवारणी झाली पाहिजे. फवारणी केल्यापेक्षाही जर का तुम्ही याची कीटकनाशकांनी पोगेभरणी केली तर तुम्हाला आणखी जास्त रिझल्ट चांगला येईल. पोगेभरणी करताना काय होतं की इथे आपण नोझल काढून ज्यावेळेस पोगेभरणी करतो तर जी काही औषधी आहे ती ह्या पानांमधून खालच्या पानांवर, खालच्या पानांवरून या पानांवर, या पानांवरून असं पूर्ण बेचांमधून जाऊन ती थेट बुडापर्यंत जाते. तर कीटकनाशकांची ज्यावेळेस फवारणी आपण करतो रस शोषण करणाऱ्या किडींसाठी तर त्याच्यामध्ये तुम्ही केव्हाही ऑब्झर्व करा, तुम्हाला ह्या पानांवरती रस शोषण करणारा कीड आढळणार नाही. आणि ज्यावेळेस अशी इन्फेक्टेड झाडं असतील त्याचा जेव्हा तुम्ही बेचा उघडाल तेव्हा आपल्याला लक्षात येतं की त्याच्यामध्ये रस शोषण करणारी कीड आहे. तर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कमी करायचा आहे आणि तो कमी करण्यासाठी जी फवारणीची जी पद्धत आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितली. त्याप्रमाणे फवारणी जर केली तर तुम्हाला CMV पासून 90, 95, कदाचित 100% तुम्हाला याच्यामध्ये रिझल्ट येतील. याचबरोबर एक साधी, सरळ आणि सोपी मेथड आहेत ती म्हणजे स्टिकिंग पॅड. पिवळ्या रंगाचे आणि निळ्या रंगाचे जे स्टिकिंग पॅड असतात त्याचासुद्धा वापर केळी बागेमध्ये करता येऊ शकतो. ते सुद्धा जर तुम्ही केळी बागेमध्ये लावलेत, एका एकरामध्ये 10 ते 15 स्टिकिंग पॅड लावायचे आहेत, तेवढेसुद्धा तुम्ही जर लावले तर त्याच्यावरती सुद्धा मावा, तुडतुडा आणि पांढरी माशी हे तुम्हाला चिपकलेले एक 2-4 दिवसामध्ये आढळून येतात.